सरकारकडून ब्लॅकलिस्टची तयारी, ह्या लोकांना 3 वर्ष मिळणार नाही नवीन सिम कार्ड. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने ब्लॅकलिस्ट बनवण्याची तयारी सुरू केली असून या यादीत जे दुसऱ्यांच्या नावावर सिम कार्ड घेतात त्यांच्या नावाचा समावेश करण्यात येणार आहे. तसेच जी लोक फ्रॉड मेसेजेस पाठवतात त्यांनाही ब्लॅकलिस्टमधून टाकण्यात येणार आहे. देशात ह्याबाबत सायबर फ्रॉडची प्रकरणे वाढत असल्याने ह्यामुळे केंद्र सरकारने मोठे पाऊल उचललेले आहे. सरकारने ब्लॅकलिस्ट बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. जी लोक दुसऱ्यांच्या नावावर सिम कार्ड विकत घेतात त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. सायबर सुरक्षेसाठी धोकादायक व्यक्ती असल्याचं समजून त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच या लोकांना 3 वर्षापर्यंत नवीन सिम कार्ड मिळणार नाही. सायबर क्राईम रोखण्यासाठी सरकारने उचललेले हे मोठे पाऊल आहे. सीबीआयने आवाजाच्या रिपोर्ट अनुसार केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने ब्लॅकलिस्ट बनवण्याची तयारी सुरू केली असून ह्या यादीचे दुसऱ्यांच्या नावावर सिम कार्ड घेतात ज्यांच्या नावाचा समावेश करण्यात येणार आहे. तसेच जी लोक फ्रॉड मेसेज पाठवतात त्यांनाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे. त्यांच्या सिम कार्ड ब्लॅक करण्यात येणार आहेत. तसेच त्यांना 6 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत नवीन सिम कार्ड मिळणार नाही. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.